Hello guys, good morning. मी आली आहे मम्मीकडे. मम्मीकडे आले तर आज आरामाचा दिवस, पण आज माझा शूट होता. मम्मीची कामं चालू होते, मी निवांत लोळत होते सगळं उरकून. मी आपल्या थोडासा रील ट्राय करत होते, बघत होते कसे जमते का नाही. आणि आज मला makeup साठी जायचं होतं, सो असाच टाईमपास चालला होता माझा. त्यानंतर makeup वालीचा फोन आला की तुम्ही लवकर या, मग सो मी निघाले. मला आज जायचं होतं कोथरूडला, जय भवानी नगर, सी एस अकॅडमी, चैतन सरांकडं. तर मी त्यासाठी निघाले. आणि संडे असल्यामुळं ट्रॅफिक होतं, निवांत चालू होतं आमचं. तर नंतर मी अकॅडमी पोचले तर makeup चालू होता. सगळ्या स्टुडंट आपल्या मॉडेलला रेडी करत होत्या. सो आमची पण तयारी चालू झाली. आज माझा होता लेहंगा लुक, त्यासाठी आमची जोरदार तयारी चालू होती. आणि माझी makeup आर्टिस्ट होती ती सांगली सॉरी सॉरी ती रत्नागिरीमधून आली होती एवढ्या लांबून शिकण्यासाठी. तिने खूप छान पद्धतीने मला रेडी केलं. आणि तुम्ही पाहू शकता माझा हा फायनल लुक कसा झाला आहे, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लेहंगा थोडा हेवी होता, पण झाला कॅरी. नंतर आम्ही मग शूटसाठी बाहेर आलो. त्या लेहंग्यामुळं तर मला नीट चालता येत नव्हतं, एवढा तो हेवी होता. आणि makeup वाले सांगत होते की असं कर, तसं कर, ही पोज दे, ती पोज दे. सो मी तसंच करत गेले. makeup खूप छान झाला होता, हेअर वगैरे. आणि फोटोग्राफरसुद्धा बाहेर रेडी होता, तो सुद्धा क्लिक करत होता. आणि इकडं मोबाईलमध्ये सुद्धा आमचे फोटो व्हिडिओ चालू होते. आणि मला कालचा लुक खूप आवडला होता, सो मी खूप हॅपी होते. मग खूप सारे पोज, फोटोज वगैरे चालू होते आमचे. तुम्हाला कसा वाटतो हा लुक मला नक्की सांगा कमेंटमध्ये. माझी makeup वालीसुद्धा माझ्यासोबत होती, ह्या आहेत त्या. Thank you ताई. So bye bye.